आज मला अनेकांनी प्रश्न विचारले, अनेकांनी शंका उपस्थित केल्या, शिवतीर्थावर चिखल झालेला आहे म्हणजे तुम्ही चिखलफेकच करणार? मी म्हटलं होय, गद्दारांवर चिखलफेकच करणार, त्यांची तीच लायकी आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ आहे, मराठवाडा संपूर्ण पाण्यात आणि चिखलात आहे, आठ आठ दिवस शेतकरी चिखलात आहे. आपण दोन तास पाण्यात आणि चिखलात हा सभा ही सभा घेतली तर आपल्याला वाईट वाटण्याचं कारण नाही. महाराष्ट्रात ओला दुष्काळ असेल तर हा आमचा ओला दसरा मेळावा आहे. मित्रांनो, रावणाचा आज अंत करायचा आहे. नेहमी रावणाचं दहन होतं, आता या पावसामध्ये रावणाचं दहन कसा करायचं, रावणाला जाळायचं की रावणाला बुडवायचा, हा विचार करावा लागेल. या मुंबईमध्ये पाऊस आहे, या मुंबईमध्ये रावणाला बुडवायचा आणि दिल्लीतल्या रावणाला जाळायचा.